नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन एक पोलीस भरतीची अपडेट घेऊन आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, S R P F जालन्याची जी मैदानी चाचणी आहे, ओके, एस आर पी एफची मैदानी चाचणी विद्यार्थी मित्रांनो सहा जून दोन हजार चोवीसला विद्यार्थी मित्रांनो कवायत मैदानाजवळ होणार आहे. खरपुरी ते भाटेपूर रोडवर ही मैदानी चाचणी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट अपडेट विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण आणलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जालनाबरोबर मीरा भाईंदरची सुद्धा दहा जूनच्या दरम्यान होणार आहे. ओके, तर इथं बघू शकता जालन्याची अपडेट झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढची अपडेट बघूया. तर इथं बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाईची विद्यार्थी मित्रांनो ओके जी काही जाहिरात होती बत्तीस जागांची नाशिक ग्रामीणची. तर विद्यार्थी मित्रांनो, नाशिक ग्रामीणची जी मैदानी चाचणी आहे ओके पोलीस कॉन्स्टेबलची, तर विद्यार्थी मित्रांनो दहा जूनला होणार आहे. ओके, कवायत मैदान मुख्यालय नाशिक ग्रामीणमध्ये होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं ले जे काही ग्राउंड बरेच जण म्हणतात की जूनमध्ये होणार नाही, तर विद्यार्थी मित्रांनो आपण तयारीमध्ये राहिलं पाहिजे. जी आर येत आहेत, त्यामुळे ग्राउंड हे जून महिन्यामध्ये होणार आहे. ओके, आणि लेखीची पण तयारी चालू ठेवा. आता सुरुवातीला ग्राउंडवर फोकस जास्त करा विद्यार्थी मित्रांनो. नाशिक ग्रामीणची अपडेट झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढची अपडेट कोणत्या जिल्ह्याची जाहीर झालेली आहे पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी बघा, रत्नागिरी जिल्हा रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील शिपाई, बँड्समन आणि चालक. तर विद्यार्थी मित्रांनो दहा सहा दोन हजार चोवीस रोजी ओके प्रस्तावित आहे विद्यार्थी मित्रांनो ही जी काय दहा सहाला रत्नागिरीची जी काय शिपाई, बँड्समन आणि चालकची जी काय भरती प्रक्रिया करून घेण्यात येणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो शनिवारी एक तारखेला म्हणजे आजच विद्यार्थी मित्रांनो काय बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. हा असा जी आर आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढच्या जे अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, पालघरची पालघरची सुद्धा दहा जूनला आहे, मीरा भाईंदर दहा जूनला आहे. ओके, फक्त जी आर आपल्याला आलेले नाहीत विद्यार्थी मित्रांनो. लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो शेवटला जी महत्त्वाची सूचना आहे ती सुद्धा तुम्ही ऐकून घ्या विद्यार्थी मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे विद्यार्थी मित्रांनो. खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.